Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhanवर सगळ्यांचे स्वागत. डरो मत, हसो और हंसते हंसते अंग्रेजी सीखने का प्रयास करो. इस दुनिया में कोई भी चीज असंभव नहीं है और असंभव यह शब्द यदि किसी के डिक्शनरी में आपको मिलता है तो वो मूर्ख लोगों की डिक्शनरी है. इस दुनिया में जो भी चीज सीखने के लिए जिन्होंने प्रयास किया है वो कामयाब हुआ है. डॉक्टर APJ Abdul Kalam साहब कहते थे, I am the winner, मैं विजेता हूं. I will be the best, मैं सबसे सर्वोत्तम रहूंगा. I can do, मैं कर सकता हूं. इस प्रकार ऐसे वाक्य खुद से बोलो, खुद से संवाद करने का प्रयास करो, अपने आप आपको प्रेरणा मिलेगी और आप खुद के मार्गदर्शक बन सकते हैं. तो इसलिए आपके लिए मैं आज एक नया वीडियो लेकर आया हूं, जो वीडियो आपके लिए ज्ञानवर्धक होगा, आपको बहुत जानकारी देगा और अंग्रेजी का डर दूर करेगा. तर सगळ्यांना नमस्कार. पुन्हा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, इकडे लक्ष द्या. बघा, इंग्रजीमध्ये काही शब्द उच्चाराच्या दृष्टीने सारखे वाटतात. इंग्रजीमध्ये काही शब्द उच्चाराच्या दृष्टीने सारखे वाटतात, मग ते शब्द असू शकतात किंवा अक्षर असू शकतात, पण त्यांचा उच्चार हा वेगवेगळा होतो. आणि आपली सिरीज चालू आहे इंग्लिश स्पेलिंग, म्हणजे इंग्रजीच्या कोणतेही स्पेलिंग असतील तर ते नियमानुसार त्याचा उच्चार कसा होतो किंवा स्पेलिंग कशी तयार करावी किंवा कोणतं अक्षर त्या स्पेलिंगच्या दृष्टीने फिट आहे, योग्य आहे, असे व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर बघा विद्यार्थी मित्र हो, कधी कधी हा जो CE आहे, CE है ना, आणि हा जो सॉरी हा जो SE आहे, SE आणि हा जो CE आहे, तर हे दोघं बघायला सारखे वाटतात. पण ज्या ज्या शब्दांमध्ये, लक्षात घ्या, ज्या ज्या शब्दांमध्ये बरं का, ज्या ज्या शब्दांमध्ये हे CE आणि SE आलेला आहे बरं का, तर यांचा उच्चार हा जो CE आहे याचा उच्चार स होतो. काय होतो? स. आणि हा जो SE आहे याचा उच्चार होतो ज. याचा उच्चार काय होतो? ज. राईट, <coughs> याचा उच्चार होतो ज. मग ज्या शब्दाच्या शेवटी आपल्याला SE बघायला मिळेल, राईट, SE मिळायला बघेल तर त्याचा उच्चार ज करावा आणि CE बघायला मिळेल तर त्याचा उच्चार स करावा. लक्षात आलं? मग आता या SE ची काही उदाहरणं आपण घेऊ. लक्षात घ्या की जेव्हा शब्द जो असेल, राईट, जेव्हा शब्द जो असेल त्या शब्दांमध्ये जर व्हर्ब असेल, व्हर्ब काय असेल, व्हर्ब म्हणजे क्रियापद, मुख्य क्रियापद, तर त्या मुख्य क्रियापदाच्या शेवटी जर तुम्हाला SE किंवा CE या दोघांपैकी कोणताही शब्द किंवा अक्षर वापरायचे असेल तर त्या क्रियापदाच्या शेवटी नेहमी SE वापरायचा. तुम्ही जर CE वापरला तर त्याचा उच्चार चुकेल, यदा कदाचित त्याचा अर्थ बदलू शकतो. तर तुम्हाला SEच्या दृष्टीने ज म्हणून काय, ज म्हणून SE वापरायचे आहे. नाही तर तुम्हाला स च्या दृष्टीने SE म्हणजे स आणि C म्हणजे स असं म्हणू नका. हा SE म्हणजे ज आणि हा C म्हणजे स, लक्षात घ्या. इथे मी काय म्हटलं की जर एखादा शब्द असेल, कारण शब्दाचे 8 प्रकार आहेत, त्या 8 प्रकाराला आपण इंग्लिशमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच म्हणतो. काय म्हणतो? <coughs> पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दाच्या जाती. मग त्या शब्दाच्या जातींपैकी जे क्रियापद असेल, मुख्य क्रियापद, त्या मुख्य क्रियापदाला या दोघांपैकी SE किंवा CE वापरायचे असेल तर 100% काय 101% SE वापरा. पण तो शब्द काय असला पाहिजे? क्रियापद असला पाहिजे, मुख्य क्रियापद. बघा लक्षात घ्या. आता मी काही शब्द लिहित आहे फळ्यावर. अडवाइज, अडवाइज. दुसरा शब्द लिहित आहे मी डिवाइज, डिवाइज. तिसरा शब्द लिहित आहे मी सनराईज, सनराईज. त्याच्यानंतर शब्द लिहित आहे मी सरप्राईज, सरप्राईज, राईट. त्याच्यानंतर मी लिहित आहे क्लास वाईज, क्लास वाईज. त्याच्यानंतर मी शब्द लिहित आहे ग्रुप वाईज, राईट. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, जच्या दृष्टीने तुम्ही या अशा प्रकारच्या व्हर्बमध्ये, हे अडवाइज हे व्हर्ब आहे, डिवाइज हे देखील व्हर्ब आहे, सनराईज हे देखील व्हर्ब आहे, सरप्राईज हे व्हर्ब आहे, राईट. हा शब्द देखील व्हर्ब आहे आणि ग्रुप वाईज हा शब्द देखील व्हर्ब आहे, राईट. <coughs> इकडे बघा, तर मी तुम्हाला सांगतो की ज म्हणून या शब्दांमध्ये ज म्हणून SE वापरलेला आहे. Advise, devise, sunrise, surprise, class wise, group wise. येते लक्षात? मग जिथं ज उच्चार होतो तिथं SE वापरा, आपण स म्हणून नव्हे तर ज म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला जर स साठी शब्द वापरायचा असेल सी शब्द वापरा स च्या दृष्टीने. आता लक्षात घ्या, ज्या शब्दांमध्ये एन किंवा आर, लक्षात घ्या बरं का, ज्या शब्दांमध्ये एन किंवा आर असेल, ज्या शब्दांमध्ये एन किंवा आर असेल तर अशा प्रकारच्या एन आणि आर युक्त असणाऱ्या शब्दांमध्ये स च्या दृष्टीने काय वापरा? सी वापरा. मग कसं वापरा बघा. ऍडव्हान्स, काय म्हटलं मी? ऍडव्हान्स. आता या एन नंतर सी आलेला आहे. मी रूल काय सांगितलं तुम्हाला की एन जर आला तर त्याच्यानंतर सी वापरा, आर जर आला त्याच्यानंतर देखील स साठी काय वापरा? सी वापरा. म्हणजे आपली स्पेलिंग चुकणार नाही. मग ऍडव्हान्स, त्याच्यानंतर फोर्स, बघा फोर्स, आर नंतर सी वापरलेला, एन आणि आर बघा फोर्स. त्याच्यानंतर फेन्स, फेन्स म्हणजे काय? तारेचे कुंपण. बघा या एन नंतर सी वापरलेला आहे स साठी. त्यानंतर वन्स, वन्स बघा या एन नंतर सी वापरलेला आहे. त्याच्यानंतर सोर्स, सोर्स, सोर्स म्हणजे काय? उगमस्थान. बघा या आर नंतर सी वापरलेला आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, जर एखाद्या शब्दाच्या शेवटी स उच्चार होत असेल, राईट, आणि त्या शब्दांमध्ये एन किंवा आर असेल शब्दाच्या शेवटी शेवटी, तर त्या एन आणि आर नंतर स या उच्चाराच्या दृष्टीने किंवा स या प्रोनाऊन्सिएशन नुसार सी वापरावा. म्हणजे ऍडव्हान्स, बघा एन नंतर सी आलेला आहे, फोर्स आर नंतर सी आलेला आहे, सोर्स आर नंतर सी आलेला आहे, फेन्स एन नंतर सी आलेला आहे, वन्स एन नंतर सी आलेला आहे. आलं का लक्षात? राईट. आता मी हे पुसत आहे, हा लक्षात घ्या, समजून घ्या बरं का, गोंधळ करू नका, लक्षात घ्या. जर पुन्हा सांगतो तुम्हाला, शब्दाच्या शेवटी जर स उच्चाराच्या दृष्टीने आपल्याला सी वापरायचं असेल, स उच्चाराच्या दृष्टीने जर आपल्याला सी वापरायचं असेल तर त्या सी च्या अगोदर स्वर असला पाहिजे. काय असलं पाहिजे? स्वर. काही उदाहरण देतो, त्याच्यावरून तुम्हाला लवकर समजेल. बघा मी शब्द लिहित आहे, स्पेस, स्पेस, त्याच्यानंतर फेस, राईट, त्याच्यानंतर ऑफिस, ऑफिस, त्याच्यानंतर सरफेस, सरफेस, त्याच्यानंतर व्हॉइस, व्हॉइस, त्याच्यानंतर बघा सर्व्हिस, सर्व्हिस, नंतर बघा, नोटीस, राईट. त्याच्यानंतर स्लाइस, स्लाइस. त्याच्यानंतर पीस. त्याच्यानंतर या तुम्ही सगळ्या शब्दांचे जर निरीक्षण केलं, मी तुम्हाला काय सांगितलं, जर अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये स या उच्चाराच्या दृष्टीने जर आपल्याला सीई वापरायचं असेल तर त्या सीच्या अगोदर शब्दांमध्ये स्वर असले पाहिजे. मग बघा, हा सीच्या अगोदर स्वर काय आहे? ए, म्हणून याला स्पेस म्हणतात. स्पेस. बघा, इकडे लिहितो मराठीत स्पेस, मराठीत त्याचा उच्चार लिहिला स्पेस. फेस. बघा, या सीच्या अगोदर ए आहे. फेस, फेस म्हणजे काय? चेहरा. ऑफिस. बघा, त्याच्या अगोदर, सीच्या अगोदर आय काय आहे? स्वर आहे. ऑफिस. येते लक्षात? त्याच्यानंतर स्लाइस, I आलेला आहे स्वर. त्याच्यानंतर सरफेस, सीच्या अगोदर ए आलेला आहे. व्हॉइस, सीच्या अगोदर आय आलेला आहे. याच्या अगोदर बघा, सीच्या अगोदर आय आलेला आहे सर्व्हिसमध्ये. नोटीस मध्ये सीच्या अगोदर आय आलेला आहे आणि पीस या शब्दामध्ये सीच्या अगोदर ई आलेला आहे. म्हणजे जेव्हा केव्हा अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये स्वर असेल आणि त्या स्वरानंतर जर स या दृष्टीने आपल्याला उच्चार घ्यायचा असेल त्या शब्दाचा, तर सीई वापरतात, SE वापरत नाही. आलं लक्षात? तर आणि याला काही अपवाद पण आहेत, लक्षात घ्या. या शब्दांना काही अपवाद आहेत. ते अपवाद जर आपण व्यवस्थित समजून घेतले तर आपल्या लक्षात येईल. अपवाद म्हणू आपण, काय म्हणू? अपवाद. या अपवादला इंग्लिशमध्ये एक्सेप्शन म्हणतात. काय म्हणतात? एक्सेप्शन, अपवाद. लक्षात घ्या, मी काही शब्द लिहित आहे त्यावर. वर्स, वर्स म्हणजे काय? नुकसान. त्याच्यानंतर कर्स, कर्स, राईट. त्याच्यानंतर पर्स, पर्स. त्याच्यानंतर हॉर्स, हॉर्स. आणि त्याच्यानंतर नर्स. आता तुम्ही मला म्हणू शकता की सर, या सर्व शब्दांमध्ये शेवटी SE आलेला आहे, इथं पण SE आहे, इथं पण SE आहे, इथं देखील SE आहे आणि इथं देखील SE आहे, पण तुम्ही तर इथं ज उच्चार सांगितला. तर अशा प्रकारच्या शब्दांमध्ये या SEचा उच्चार देखील स होतो. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मी हे सांगितलं तुम्हाला, हा SE ज म्हणून समजवत असताना मी तुम्हाला अजून एक शब्द सांगितला.
की आर नंतर, म्हणजे व्यंजनानंतर आर नंतर जर एस येत असेल तर त्याचा उच्चार झ होतो असं मी तुम्हाला सांगितलं. पण लक्षात घ्या, इथं आर जरी असला, लक्षात घ्या बरं का, इथं आर जरी असला, हे अपवादात्मक शब्द आहेत. मग असे जेवढे काही अपवादात्मक शब्द असतील, एक्सेप्शनल वर्ड असतील, ते आपण वाचून काढावे, लक्षात ठेवावे. यांच्यासाठी काही स्पेसिफिक नियम नसतो. मग याला वर्ज न म्हणता वर्स म्हणा, याला कर्ज न म्हणता कर्स म्हणा, याला पर्ज न म्हणता पर्स म्हणा, याला हॉर्ज न म्हणता हॉर्स म्हणा आणि याला नर्ज न म्हणता नर्स म्हणा. म्हणजे आपल्या लक्षात येईल. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की शब्दामध्ये एन किंवा आर नंतर, लक्षात घ्या बरं का, शब्दामध्ये एन किंवा आर नंतर हे जर आलं, एन किंवा आर नंतर आपला स म्हणून जर सी वापरायचं असेल तेव्हा सांगितलं होता. पण तो नियम जरी फिक्स असला तर या नियमामध्ये हे शब्द बसत नाही. आलं लक्षात? तिथं सी म्हणजे स, पण इथं एस सी म्हणजे स. आलं लक्षात? मग मी सांगितलं तुम्हाला, एन किंवा आर नंतर सी जर वापरला तर त्याचा उच्चार काय होतो? स होतो. पण इथं मग तुम्ही म्हणणार स होतो तर इथं एस का घेतला? मी पुन्हा सांगतो, हे अपवादात्मक शब्द आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. राईट? तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.